Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी लाखोच्या संख्येने मराठा आंदोलक जे आहेत हे मुंबईत दाखल झालेले आहेत. manoj jarange patil यांनी आमरण उपोषणाची घोषणा आता आझाद मैदानवर केलेली आहे. मात्र जे लाखो समर्थक आणि लाखो आंदोलक मुंबईत येऊन धडकलेले आहेत, त्यांच्यासोबत मोठमोठ्या गाड्या, टेम्पो, ट्रक जे आहेत त्याच्यामुळे पूर्ण मुंबई जवळपास ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळते. वाहतूक अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. मी सध्या वरळी बांद्रा सी लिंकवरती आहे आणि हा जो रस्ता आपण बघतोय हा नवीन रस्ता सी लिंकला कोस्टल रोडशी जोडतो, जो थेट दक्षिण मुंबईमध्ये उपनगरीय जे काही कम्युटर्स आहेत त्यांना घेऊन जातो. याचा लाभ खरं तर मुंबईकर गेल्या काही महिन्यांपासून उचलतायत, परंतु आज हा संपूर्ण कोस्टल रोड जो आहे हा बंद करण्यात आलेला आहे आणि ट्रॅफिक हे वरळीच्या दिशेने डायव्हर्ट करण्यात आलेलं आहे. अर्थात याचं कारण सांगितलं जातंय की कोस्टल रोडचा जो टनेल आहे, जो मरीन ड्राईव्हच्या दिशेने उघडतो, तो पूर्णतः बंद झालेला आहे. तिकडे ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि आणखीन ट्रॅफिक जे आहे हे सोडू शकत नाही आणि त्यामुळेच याचा बॅकलॉग आपण बघतोय. आता वरळी बांद्रा सी लिंकवर बांद्राच्या दिशेहून जे मुंबईच्या दिशेने ट्रॅफिक येताना दिसते ते आता पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या संख्येने आता वरळी बांद्रा सी लिंक सुद्धा यावर ट्रॅफिक जाम झालेला आपल्याला पाहायला मिळते. अर्थात याचा फटका मात्र मुंबईकरांना बसतोय. पुढच्या 2 तासात वाहनं दिलेल्या जागांवरती तुम्ही पार्क करा असं आवाहन आंदोलनकर्त्यांना manoj jarange patil यांनी केलेलं आहे. मात्र आता त्याच्यामुळे तरी मुंबईकरांना काही दिलासा मिळणार का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. कहाँ से आए आप? कुठून आला आपण?
बदलापूर.
किती वेळ लागला?
4 तास.
4 तास. कुठे चालले आपण?
नरिमन पॉइंट.
मराठा आंदोलनाबद्दल माहिती होतंय कारण इकडे दक्षिण मुंबईमध्ये.
माहिती होतं, पण एवढं असेल काय माहित नव्हतं.
अच्छा, पण आता काय कुठलं?
आता रूट माझा डायव्हर्ट केला, मी चाललेलो फ्री वे वरून, मी आता इथे अडकलोय.
अच्छा, म्हणजे पूर्ण वळसा घातला तुम्ही मुंबईला.
हो.
अच्छा, आपण पाहतोय मुंबईकरांना किती त्रास सहन करावा लागतोय आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी मुंबईकर जे आहेत हे अडकलेले आहेत. आपण यांना विचारूयात, कुठून आलेला आहात? कुठून आला? किती वेळ लागला?
अंधेरी, अंधेरी, अंधेरी.
किती वेळ लागला?
अर्धा तास झाला इकडे उभा आहे.
अच्छा, हा, पण आता हे आपले कोण आहे?
हा, अंधेरीमधून.
टुरिस्ट आहेत?
टुरिस्ट आहे.
हा, कुठे जाणार आहे?
विटीला.
विटीला. पण तिथे तर पूर्ण जाम लागलंय.
नाही नाही, त्यांचं पर्सनल काम आहे, गव्हर्नमेंट.
पण मराठा आंदोलनामुळे पूर्ण दक्षिण मुंबई ठप्प आहे.
काय करणार आहे आता? तर सगळ्यांना केलंच पाहिजे ना काहीतरी. हा, आम्ही बी मराठा आहे, पण आम्हाला बी काहीतरी हे केलंच पाहिजे ना त्याच्यामुळे. दुसरं काही नाही सर.
कोणाचा दोष मग?
दोष काय, सरकारचाच दोष आहे. नियोजन काहीच नाही ना. यो रोड खुल्ला असून बी बंद केलाय. त्यांना कामावर जायचं, त्यांना तरी तो सोडलं पाहिजे ना. मग त्यांच्या गाड्यांना टिकर आहे, त्यांना थांबवायला पाहिजे.
बरोबर.
त्यांना कामाला जायचं, त्यांना हे केलं पाहिजे ना सर. त्याच्यामुळे दुसरं काही नाही.
बघतोय कशा पद्धतीनं या ठिकाणी पूर्णपणे ट्रॅफिक जाम झालेला आहे. किती वेळापासून अडकलाय तुम्ही ट्रॅफिकमध्ये?
15-20 मिनिटं झाले.
कुठून निघाला?
अंधेरीवरून.
अच्छा, कुठे जायचंय?
मला वरलीला जायचं, माझी मीटिंग होती 10:30 वाजता.
हा हा, किती लेट आहे आता?
आता 10:45 ऑलरेडी झाले. काय झाले काय कशा
मराठा आंदोलनाबाबत तुम्ही बघितलं नाही बातम्यांमध्ये? पूर्ण दक्षिण मुंबई ट्रॅफिक जाम झालंय
आंदोलन म्हणून.
आंदोलनमुळे. तर तुम्ही आता अशाच पद्धतीनं पुढे जाणार आहात?
आता काय करायचं, आता मीटिंग आहे, जावायलाच लागेल.
पण पाहतोय या ठिकाणी किती किती वेळापासून अडकलाय?
अरे एक तास झाले माझी.
कुठून आला
एअरपोर्टला.
आणि आता जायचं कुठे?
चर्चगेट जायचंय, चर्चगेट.
नाही नाही, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे दक्षिण मुंबई, मराठा आंदोलन सुरू आहे.
मराठा आंदोलन सुरू आहे.
हा,
हो साहेब, पूर्ण बाईक आहे, बाईक आहे.
एक मिनिट खाली घ्या जरा.
नाही जाऊ.
कुठे तुम्ही जाणार कसं, कारण पूर्ण जाम आहे.
हो, तेच सांगतो मग. हो, पूर्ण मी पहिले.
मराठा आंदोलन की वजह से.
हो, बंद आहे. दादा, जरा मला युटर्न घेऊ दे ना जरा. करा साहेब हो.
पण आता बघू शकतो आपण असे अनेक मुंबईकर जे आहेत ते त्यांच्या कामांसाठी घरातनं निघालेले आहेत.
हो, काय सांगू तुम्हाला, लय मोठा परेशानी आहे दादा. अरे काय तर एवढा खड्डे आहे, काय काय सांगू तुम्हाला मी सांगू नाही, माहिती नाही ना तुम्हाला.
पण आंदोलनाबाबत माहितीच नव्हती तुम्हाला.
तुम्हाला सांगायला पाहिजे नव्हतं ना, कोणी सांगितलं नाही, काय करू? कोणी पण नाही सांगितलं इथं मराठा असं जायचं नाही जायचं.
पण बघतोय तासन तास मुंबईकर अशाच पद्धतीनं हे ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत. कुणाला आता पुन्हा युटर्न घेऊन जायचं असलं तरी ते शक्य होत नाहीये. आणि आपण बघतोय कशा पद्धतीनं मुंबईकर हे अनेक तासांपासून अडकलेले आहेत. कहाँ से आए आप?
हम आ रहे वर्सोवा से.
कितना टाइम लगा?
अरे आधा घंटा एक घंटा हो गया.
हाँ, कहाँ जाना है?
जाना वर्ली.
नीचे करो जरा. हाँ, कहाँ जाएंगे अभी?
का?
वो इंटरव्यू ले वर्सोवा वर्ली जा रहे
हाँ, वर्ली जाना है, लेकिन मराठा आंदोलन की वजह से पूरा ट्रैफिक जाम लगा है यहाँ पर, पता नहीं आपको?
हैं। नहीं मालूम था.
पूरा साउथ मुंबई जाम है.
अच्छा, तो अभी कैसा जा सकते हैं वर्ली तक?
हाँ, आपने न्यूज में नहीं देखा?
नहीं, न्यूज में नहीं देखा.
यहाँ से तो ट्रैफिक डाइवर्ट है.
अच्छा, कहाँ पे डाइवर्ट कर रहे हैं?
यहाँ कोस्टल रोड पे नहीं छोड़ रहे, वर्ली जाना पड़ेगा.
हाँ ठीक है, वर्ली जाएंगे, उसमें क्या, वर्ली तक तो जा सकते हैं ना.
हाँ, बट कितना बहुत दिक्कत हो रही है.
वो तो है ही ना, दिक्कत तो होगी ना, ट्रैफिक है तो.
क्या काम था आपका?
आर्किटेक्ट हूँ.
अच्छा, हे बघतोय या ठिकाणी अत्यंत जिकरीची परिस्थिती आहे. मुंबईकर ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत. मराठा आंदोलक जे आहेत हे दक्षिण मुंबईमध्ये येऊन धडकलेले आहेत आणि अजून या ठिकाणी ट्रॅफिक डायव्हर्ट केलंय, परंतु संपूर्ण मुंबई जी आहे ही अशाच पद्धतीनं खोळंबलेली ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन मंदार चव्हाण सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.